सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. सासवड पोलीस स्टेशनची दमदार कामगिरी, एका तासात चोरी गेलेली पर्स परत. सासवड, आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सासवड एस टी बसस्थानकात घडलेल्या एका चोरीच्या प्रकारात सासवड पोलीस स्टेशनने अतिशय तत्परता दाखवत अवघ्या एका तासात चोरी गेलेली मनी पर्स शोधून तक्रारदाराच्या ताब्यात सुपूर्त केली. या कौतुकास्पद कारवाईबद्दल संबंधित नागरिकांनी सासवड पोलिसांचे आभार मानले आहेत. महेश छगनराव कदम राहणार सासवड यांच्या सुनबाई सरोजिनी चौगुले राहणार पंढरपूर या पंढरपूर जाण्यासाठी सासवड एस टी स्थानकात बसमध्ये चढत असताना अज्ञात चोरट्याने त्यांच्या पर्सवर हात साफ केला. यामध्ये महत्त्वाचे कागदपत्रे व रोख रक्कम होती. चोरीची घटना लक्षात येताच महेश कदम यांनी सासवड पोलीस स्टेशनशी संपर्क साधत मदतीची विनंती केली. या प्रकरणी सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी व सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष तपास पथक तयार करण्यात आले. या पथकात पोलीस कॉन्स्टेबल अक्षय चिले, प्रणय मखरे व सचिन किवळे यांनी तत्काळ तपासाची चक्रे फिरवत C C T V footage व इतर तांत्रिक साधनांच्या मदतीने अवघ्या एका तासात चोरीचा शोध लावला आणि चोरी गेलेली पर्स परत मिळवली. त्यानंतर संबंधित पर्स स्वयं तक्रारदार महेश कदम यांच्या हाती सुपूर्त करण्यात आली. या प्रसंगी महेश कदम, त्यांच्या पत्नी मेघा कदम आणि सूनबाई सरोजिनी चौगुले यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ऋषिकेश अधिकारी व त्यांच्या संपूर्ण टीमचे मनपूर्वक आभार मानले. सासवड पोलिसांची ही तत्परता आणि निष्कलंक सेवा शहरवासियांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास आणि दृढ करणारी आहे. धन्यवाद.